हो, हे शक्य आहे. परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे.
खेळ ही चांगली शारीरिक क्रिया आहे जी तणाव आणि चिंतामुक्त करते. खेळाडूंसाठी चांगले भविष्य आणि व्यावसायिक जीवन देते. खेळ खेळाडूंना नाव, प्रसिद्धी आणि पैसे देण्याची क्षमता ठेवतो. म्हणून असे म्हणता येते की वैयक्तिक फायद्यासह व्यावसायिक फायद्यासाठी खेळ खेळले जातात. या दोन्ही मार्गांनी आपल्या मेंदूला, शरीराला आणि आत्म्याला फायदा होतो. काही लोक आपल्या शरीराला आणि मेंदूला निरोगी ठेवण्यासाठी आणि आनंदी राहण्यासाठी खेळतात. काहीजणं आयुष्यात मौल्यवान दर्जा मिळवण्यासाठी खेळतात. कोणीही आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात याचा महत्त्वाला नाकारू शकत नाही. खेळ हे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहेत, कारण हे वेळेचे बंधन, धैर्य, शिस्त, गटामध्ये काम करणे हे शिकवतात. खेळ आत्मविश्वासाची पातळी वाढविण्यासाठी आणि त्यामध्ये सुधारणा करण्यात मदत करतात. खेळाचा नियमाने सराव केल्यावर आपण अधिक सक्रिय आणि निरोगी राहू शकतो. खेळ खेळल्यामुळे अनेक आजारांपासून सुरक्षित राहण्यात मदत मिळते, जसे की संधिवात, लठ्ठपणा, हृदयविकार, मधुमेह इत्यादी. हे जीवनात धैर्य, शिस्तबद्धता, वेळेचे पालन करणे आणि सभ्य बनवते. आपल्यातील कमकुवतपणा कमी करून पुढे वाढवणे शिकवते. खेळ हे शूर बनवतात. राग आणि चिडचिड दूर करून सर्व समस्यांशी लढण्यासाठी सज्ज करतात. खेळ खेळणे एका व्यक्तीसाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. हे शारीरिक बळ देण्यासह मानसिक सामर्थ्य देते.
On your mark, just set, go. On your mark, just set, go.
शरीर हे निरोगी ठेवण्यासाठी आपण व्यायाम करतो आणि त्या व्यायाम हा आपण खेळामधून आणू शकतो. आपल्याला व्यायाम करण्यात कंटाळा येतो, पण तेच आपण जर खेळामधून करतो तेव्हा आपल्याला आनंद होतो. म्हणून आपण खेळलं पाहिजे. जेवढा आपल्यासाठी अभ्यास महत्त्वाचा आहे तेवढाच खेळही. काही काही जणांना क्रीडा आवडते तर काही जणांना अभ्यासात आवडतं. खेळमध्ये, मैदानी खेळमध्ये कबड्डी, खो खो असे खूप सारे इत्यादी खेळ येतात. आणि बैठी खेळामध्ये बुद्धिबळ, सुडोको वेगवेगळे खेळ असतात. म्हणून आपण खेळ खेळले पाहिजे. बुद्धिबळ या खेळामुळे आपली एकाग्रता वाढते आणि आपली बुद्धिमत्ता पण. म्हणून आपण वेगवेगळ्या खेळां जरा खेळलेच पाहिजे आणि आपण जेवढं खेळतो तेवढं आपण निरोगी राहतो. म्हणून खेळ आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.